खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तारदाळ ते निमशिरगाव रस्त्यावर मुरमीकरण, नागरिकातून समाधान. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील निमशिरगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने मुरमीकरण करण्यात आल्याने वाहनधारक व नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
तारदाळमधून सांगलीकडे जाणारा निमशिरगाव हा मुख्य रस्ता आहे. तारदाळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकपासून ज्ञानेश्वर नगरपर्यंत 2 महिन्यापूर्वी नवीन डांबरीकरण करण्यात आलं होतं, परंतु झालेलं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं असून या रस्त्यावर अनेक खड्डे पडल्यानं त्या खड्ड्यातून वाहनधारकांना व नागरिकांना मार्ग काढत जाण्यास मोठी कसरत करावी लागत होती. याबाबत अनेक समस्या, अनेक बातम्या दैनिकात प्रसिद्ध झाल्या होत्या, परंतु संबंधित PWD विभागानं रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असताना देखील त्याकडे व मक्तेदार यांच्याकडे दुर्लक्ष केल्यानं हे काम रखडलं होतं. याचा नाहक त्रास वाहनधारक व ग्रामस्थ यांना सोसावा लागत होता. तसेच या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं वृक्षारोपण करून निकृष्ट दर्जाचं झालेल्या कामाकडे प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. वाहनधारक व ग्रामस्थांना होणारा त्रास ही समस्या लक्षात घेत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी ग्रामपंचायतच्या मार्फत रस्त्यावर असणारे खड्डे मुरमीकरण करत मुजवण्यात आले. त्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.